Maharashtra त बांगलादेशी रोहिंग्यांना भारतीय प्रमाणपत्र देण्याचं षडयंत्र गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनीच उघडकीस आणल्याचा दावा भाजप नेते माजी खासदार किरीट सोमय्यांनी केलाय. Maharashtra त मागील सहा महिन्यात दोन लाख चौदा हजार बांगलादेशी रोहिंग्यांनी त्यांचा जन्म Maharashtra त झाल्याबाबत बोगस कागदपत्र देऊन अर्ज केला. त्यापैकी एक लाख तेरा हजार लोकांना जन्म प्रमाणपत्र मिळालं असून सर्वाधिक रोहिंगे वास्तव्यास असलेल्या Maharashtra तल्या टॉप टेन ठिकाणांमध्ये जालन्यातील भोकरदनमध्ये अडीच हजार रोहिंग्यांना प्रमाणपत्र दिल्याचा दावा सोमय्या यांनी केलाय.
आणि रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचं एक षडयंत्र देवेंद्र फडणवीसनी उघडकीस आणलं आहे. गेल्या सहा महिन्यात दोन लाख चौदा हजार बांगलादेशी रोहिंग्यांनी त्यांचा जन्म तीस वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्ष, साठ वर्षापूर्वी Maharashtra त झाला होता असा अर्ज दिला, बोगस फर्जी कागदपत्र दिले. एक लाख तेरा हजार लोकांना सर्टिफिकेट मिळालं, प्रमाणपत्र तहसीलदारांनी दिलं. हा अधिकार आधी मॅजिस्ट्रेटकडे होता, दोन हजार चोवीस मध्ये ते तहसीलदारांना देण्यात आला आणि म्हणून आता फडणवीस सरकारने याला स्टे दिलेला आहे. जे Maharashtra त यात दोन लाख चौदा हजार मध्ये टॉप टेन महानगर आहेत, तालुके की जिथे सगळ्यात जास्त, त्यात मालेगाव आहे चार हजार अर्ज, सिल्लोड चार हजार आठशे अर्ज, अकोला, अमरावती आणि त्या टॉप टेन मध्ये एक भोकरदन आहे.